सोलापुरात जड वाहतुकीने घेतला पुन्हा एक बळी. अक्कलकोट रोड पाणीटाकी जवळील घटना. बलकरच्या खाली येऊन एका बेचाळीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शांती चौक येथे मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी एफ तेहतीस छप्पन यास सिमेंट बल्कर क्रमांक एम एच बारा व्ही एफ एक्क्याऐंशी नव्याण्णव याने जोराची धडक दिली. सुनील शिवाजी पवार, वयवर्ष बेचाळीस, राहणार गजानन शाळेजवळ, स्वागतनगर, सोलापूर असे मयताचे नाव आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्यांचे दोन तुकडे झाले. घटनेची माहिती मिळताच जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. या अपघातामुळे पुन्हा सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यातून उपस्थित होत आहे.